ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्या २ विक्रेत्यांवर पोलिसांची कारवाई, ६,०८० रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. बाळापूर शहरात देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्या २ विक्रेत्यांवर पोलिसांची कारवाई करण्यात आली. ६,०८० रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
प्राप्त माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोकुळराज साहेब यांना गुप्त बातमी मिळाली की बाळापूर शहरामध्ये नारायणपुरा भागात सुरेंद्र विष्णू भारसाकडे व नाईकवाडी भागात अनिल शिवराम नाईक हा आपल्या राहत्या जागेमध्ये विनापरवाना देशी विदेशी दारू विक्री करीत आहे. अशा बातमीवरून पंचासमक्ष पथकाच्या मदतीने रेड केली असता एकूण ६,०८० रुपयांचा देशी विदेशी साठा जप्त करून ताब्यात घेतलं. त्यांच्यावर दारूबंदी अधिनियमप्रमाणे कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोकुळराज साहेब व त्यांच्या पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.